नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते stitch with me या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपल्या पंजाबी ड्रेसच्या क्लासचा पाचवा दिवस आहे. हे एक ड्रेस मटेरियल या ठिकाणी मी घेतलेलं आहे आणि आज आपण याचा पंजाबी ड्रेस शिवणार आहोत. पंजाबी ड्रेसची सिंपल कुर्ती आणि सिंपल पॅन्ट याचं कटिंग कसं करायचं या व्हिडिओमध्ये आपण हे पाहूया. पंजाबी ड्रेसचं हे कापड तुमच्या समोरच ओपन करते मी. ही त्याची ओढणी आहे. वरच्या बाजूला हे जे कापड आहे हे कुर्तीचं आहे आणि याच्या आतमध्ये आपल्याला पॅन्टचं फॅब्रिक दिलेलं आहे. पंजाबी ड्रेस शिवण्यासाठी अंदाजे कुर्तीसाठी 2.25 मीटर आणि पॅन्टसाठी 2.25 ते 2.5 मीटर फॅब्रिक आपल्याला लागत असतं. जेव्हा आपण ड्रेस मटेरियल घेतो त्यावेळेला त्याचं कुर्तीसाठी 2.25 मीटर आणि पॅन्टसाठी 2.25 मीटर असं फॅब्रिक येतं. कापडाची डबल घडी या ठिकाणी केलेली आहे. वरच्या बाजूला ही जी प्रिंटेड पट्टी आहे ती आपल्याला पुढच्या गळ्याजवळ घ्यायची आहे. या फॅब्रिकच्या खालच्या बाजूला सुद्धा डिझाईनचा प्रिंटेड पट्टा दिलेला आहे, त्यामुळे मागचा आणि पुढचा जो भाग आहे जर आपण एकत्र कट केला तर याची जी डिझाईन आहे ती खालीवर होऊ शकते किंवा कमी जास्त होऊ शकते. म्हणून आपण काय करूया, मागच्या भागाचं आणि पुढच्या भागाचं जे कटिंग आहे ते वेगवेगळं करू. म्हणजे त्याची जी गळ्याची डिझाईन आहे आणि खालची जी डिझाईन आहे ती आपल्याला मागच्या आणि पुढच्या भागाला सारखी घेता येईल. कापडावर जर सगळीकडे सारखी प्रिंट असली तर आपण डबल घडी करून मागच्या आणि पुढच्या भागाची जी कटिंग आहे ती एकत्रच करू शकतो. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण एका कुर्तीचं कटिंग आणि स्टिचिंग केलं होतं, त्यामध्ये त्याच्यावरची जी प्रिंट होती ती सर्वीकडे सारखीच होती. तर त्यामध्ये मी दाखवलेलं आहे की मागच्या आणि पुढच्या भागाचं कटिंग एकत्र कसं करायचं. तर अशा पद्धतीने हे जे डबल फोल्ड केलेलं कापड आहे अशी घडी करायची, म्हणजे हे चार पदरी कापड होईल आणि त्यानंतर याच्यावर मापं टाकायची. वरच्या बाजूला तर गळ्याची डिझाईन मी मधोमध फोल्ड केलेली आहे, पण खालच्या बाजूने हा जो पट्टा आहे ही वाकडी होते, म्हणून हे जे कापड आहे ते मी ओपन करून घेतलंय आणि याचं जे मागच्या आणि पुढच्या भागाचं कटिंग आहे ते आपण वेगवेगळं करूया. याच्या आतली जी कापडाची घडी होती ती मी बाहेर काढलेली आहे आणि आता हे सिंगल कापड जे आहे ते मी या ठिकाणी मध्यभागी फोल्ड करून डबल केलं आहे. खालच्या बाजूला हा जो प्रिंटेड पट्टा आहे तो सुद्धा अगदी व्यवस्थित एकावर एक ठेवलेला आहे. आता आपण यावर मापे टाकणार आहोत. सुरुवातीला आपण याची जी उंची आहे त्या उंचीचं माप टाकूया. उंची आहे 41 इंच. कुर्ती शिवत असताना वरच्या बाजूने अर्धा इंच आणि खालच्या बाजूने पट्टी फोल्ड करण्यासाठी 1 इंच असं आपल्याला टोटल 1.5 इंच शिलाई मार्जिन प्लस करावं लागणार आहे. 41मध्ये 1.5 इंच प्लस करून 42.5 इंचावर या ठिकाणी मी मार्किंग करते. कापड प्रिंटेड असल्यामुळे खडूचं जे मार्किंग आहे ते क्लिअर दिसत नाहीये, पण मी जे बोलते त्यावर जर तुम्ही व्यवस्थित लक्ष ठेवलं तर तुम्हाला मी जे मार्किंग करते ते सुद्धा व्यवस्थित कळेल. उंचीचं मार्किंग केल्यानंतर या ठिकाणी शोल्डरचं माप टाकायचं आहे. शोल्डर या ठिकाणी मी घेते 6.5 इंच.
कोणत्या साईजसाठी किती शोल्डर घ्यायचं, किती मुंडा घ्यायचा हे आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. वर आपण जे 6.5 इंचावर मार्क केलं, खालीसुद्धा मी 6.5 इंचावर मार्क केलं आणि या ठिकाणी उभी सरळ रेष ओढून घेते. गळ्याजवळ आपल्याला गळा रुंदीचं माप टाकायचं आहे. गळा रुंदी घेत असताना कमीत कमी 2.5 इंच गळा रुंदी घ्यायची आहे. तुम्हाला जर थोडा पसरट गळा हवा असेल आणि शोल्डरची पट्टी आहे ती कमी हवी असेल तर जी गळा रुंदी आहे ती तुम्ही 3 इंच सुद्धा घेऊ शकता. याचा मला पसरट गळा नाही करायचा, त्यामुळे या ठिकाणी मी फक्त 2.5 इंच गळा रुंदी घेते. जी शोल्डर पट्टी आहे ती घेणार आहे 4 इंच. म्हणजे ड्रेस तयार झाल्यानंतर शोल्डर पट्टी जी आहे ती आपली 3.25 इंचापर्यंत रेडी तयार होईल. तर गळा रुंदीचं जे माप आहे कमीत कमी 2.5 इंच आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते वाढवू शकता. 38 साईज नंतरची जी पुढची मापं आहे 38, 40, 42 त्याच्यासाठी गळा रुंदी जी आहे ती कमीत कमी 3 इंच ठेवायची आहे आणि आवडीनुसार तुम्ही ती वाढवू सुद्धा शकता. गळ्याची उंची या ठिकाणी मी मार्क करते, 6 इंच घेतली आहे गळ्याची उंची आणि इथे मी पानगळ्याचा आकार देणार आहे. रेग्युलर ड्रेससाठी गळ्याची जी उंची आहे ती मी 5.5 ते 6 इंचापर्यंत घेत असते. ज्यांना डीप गळा हवा असतो त्यांना 7 इंचापर्यंत घेते. आता आपल्याला मुंढ्याचं माप टाकायचं आहे. मुंढ्याची जी उंची आहे ती मी या ठिकाणी घेणार आहे 7 इंच. 7 इंचावर मी मार्किंग केलंय. या ठिकाणी आपल्याला चेस्टचं माप टाकायचं आहे. चेस्ट साईज आहे 36 इंच, त्याचा चौथा भाग होतो 9 इंच. 9 इंचामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन प्लस करायचं आहे, म्हणजे 11 इंचावर या ठिकाणी मी मार्क करते. मुंढ्याला आकार द्यायचा राहिलेला आहे. पुढच्या भागाला मुंढ्याचा आकार देण्यासाठी या ठिकाणी 1 इंचावर मी मार्क करते आणि मुंढ्याला गोलाकार द्यायचा आहे. तुम्हाला जर या काही छोट्या मोठ्या बेसिक गोष्टी जर समजत नसतील तर आपला जो ब्लाऊजचा कोर्स आहे तो तुम्ही बघा. त्यामधले जे 1-2 व्हिडिओ आहे बेसिक, त्यामध्ये शोल्डर, गळा रुंदी आणि मुंढा या बाबतीमध्ये अगदी डिटेल माहिती मी दिलेली आहे. या ठिकाणी आपण छातीचं माप टाकलेलं आहे 2 इंच शिलाई मार्जिन प्लस करून. आता आपल्याला कट उंचीचं माप टाकायचं आहे. कट उंचीचं माप टाकण्यासाठी शोल्डरपासून मी टेप ठेवला. कट उंची आहे 19 इंच, म्हणून या ठिकाणी जे 19 इंच आहे या ठिकाणी आपल्याला मार्क करायचा आहे. ही जी कट उंची आहे ती अंगावर माप घेताना सुद्धा आपण मोजू शकतो किंवा आपल्या जुन्या कुर्तीवरून सुद्धा मोजू शकतो. आता हे कट उंचीचं मार्किंग आणि मुंढ्याखालचं हे जे मार्किंग आहे याचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. अंतर आहे 12 इंच, त्याचा सेंटर होतो 6 इंच. सेंटरपासून 1 इंचावर या ठिकाणी मी मार्किंग केलं आणि या मार्किंगवर आता आपल्याला कमरेचं माप टाकायचं आहे. कंबर घेर आहे 32 इंच, 32चा चौथा भाग होतो 8 इंच. 8 इंचामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन प्लस केलं आणि 10 इंचावर मार्क केलं. आता आपल्याला हिप साईजचं माप टाकायचं आहे. हिप साईजचं माप टाकत असताना या ठिकाणी मी टेप ठेवला. हिप साईज आहे 40 इंच, त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन प्लस केलं म्हणजे 11 इंचावर मार्क केलं.
हे जे 3 ठिकाणी मी मार्किंग केलेलं आहे हे आपल्याला अशा पद्धतीने आकार देऊन जोडून घ्यायचं आहे. चेस्टमध्ये 2 इंच, कमरेमध्ये 2 इंच आणि हिप साईजमध्ये 1 इंच असं मी शिलाई मार्जिन प्लस केलं आहे. वरच्या बाजूला आपण 11 इंचावर मार्क केलं होतं, म्हणून या ठिकाणी बॉटमजवळ खालच्या बाजूला मी अर्धा इंच जास्त म्हणजे 11.5 इंचावर मार्क केलं. आता कट उंचीचा जो पॉईंट आहे त्या ठिकाणापासून बॉटमच्या पॉईंटपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने तिरकस टेप ठेवून मार्क करून घ्यायचं आहे. हे मार्किंग झाल्यानंतर आपल्या कुर्तीचं जे पुढच्या भागाचं मार्किंग आहे ते पूर्ण झालेलं आहे. हे आता मी सर्व बाजूने कटिंग करून घेते. मार्किंग करत असताना जरी तुम्हाला क्लिअर दिसलं नसेल तरीसुद्धा कटिंग केल्यानंतर हे जे आहे ते तुम्हाला अगदी क्लिअर दिसेल. आणि पुन्हा एकदा त्याची मापं जी आहे ती मी तुम्हाला सांगते, किंवा कटिंग केल्यानंतर याचा जो शेप आहे तो सुद्धा तुम्हाला अगदी क्लिअरली दिसेल. पानगाळ्याचा आकारसुद्धा या ठिकाणी मी कट करून घेतलेला आहे. ड्रेसची जी गळा रुंदी आहे ती मी घेतली होती 2.5 इंच, जी शोल्डर पट्टी आहे ती आहे 4 इंच, ही पट्टी 3.5 इंच आणि गळा रुंदी 3 इंच सुद्धा तुम्ही घेऊ शकता. गळ्याची उंची 6 इंच घेतली. मुंड्याचं जे माप आहे ते 7 इंच घेतलं. छातीच्या चौथ्या भागामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन प्लस केलेला आहे. त्यानंतर जो कंबर घेर आहे त्याच्या चौथ्या भागामध्ये सुद्धा 2 इंच शिलाई मार्जिन प्लस केलं आणि हिप साईजचा जो चौथा भाग आहे त्यामध्ये शिलाई मार्जिन 1 इंच प्लस केलं. यापेक्षा अर्धा इंच आपल्याला खालच्या बाजूने जास्त घ्यायचं आहे. कट उंची आणि कंबर घेराचं आपण जे माप टाकलेलं होतं त्या ठिकाणी आपल्याला ते मार्क करून घ्यायचं आहे. म्हणजे कुर्ती शिवत असताना आपण जेव्हा फिटिंग करतो आणि त्याची मापं टाकत असतो त्यावेळेला आपल्याला सोपं जातं. तर पुढच्या भागाचं जे कटिंग आहे ते आता आपलं झालेलं आहे. आता आपण मागच्या भागाचं जे कटिंग आहे ते करायला घेऊया. कापडाला जर गळ्याजवळ आणि खालच्या बाजूला प्रिंट नसती तर आपण एकाच वेळेला हे कटिंग केलं असतं. मागच्या भागाचं कटिंग करण्यासाठी दुहेरी कापड फोल्ड करून घडी केलेली आहे. आपण पुढच्या भागाचं जे कटिंग केलंय ते यावरती असं व्यवस्थित ठेवून घेते. कापडाची जी फोल्ड केलेली बंद बाजू आहे ती माझ्या बाजूने आहे. शोल्डरचं जे माप आहे ते कमी जास्त व्हायला नको म्हणून मी 6.5 इंचावर टेप ठेवून घेतला आणि पुढचा भाग ठेवल्यानंतर त्याचं जे साईडने मार्किंग आहे ते आपल्याला करायचं आहे. फिगर आणि खालची जी बाजू आहे ते माप अगदी सेम टू सेम आपल्याला ठेवायचं आहे पुढच्या भागा एवढंच, परंतु मागच्या भागाचा गळा उंची जास्त आहे. त्यानंतर मुंड्याचा जो आकार आहे तो पुढच्या भागाचा 1 इंचावर असतो आणि मागच्या भागाचा 1.5 इंचावर घ्यायचा असतो. पुढचा भाग ठेवून आपण जे मार्किंग केलेलं आहे ते व्यवस्थित मापामध्ये आहे की नाही ते चेक करायचं आहे. मागच्या भागासाठी मुंढ्याला 1.5 इंचावर या ठिकाणी आकार द्यायचा आहे. पुढच्या भागाचा मुंढ्याचा आकार 1 इंचावर होता आणि आपल्याला आता 1.5 इंचावर द्यायचा आहे हे लक्षात ठेवायचं आहे. मागच्या गळ्याची जी उंची आहे ती पुढच्या गळ्यापेक्षा जास्त आहे. मागचा जो गळा आहे त्याची उंची मला 8 इंच घ्यायची आहे.
आणि गोल गळा करायचा आहे म्हणून या ठिकाणी मी गळ्याला गोलाकार दिला. चेस्टजवळ बरोबर 11 इंच आहे की नाही ते चेक केलं. त्यानंतर जो कंबर घेरा आहे त्या ठिकाणी सुद्धा 10 इंच आहे की नाही ते चेक केलं. हिप साईजजवळ सुद्धा 11 इंचावर मला मार्क हवं आहे. आपण पुढचा भाग जरी वापरला असेल तरी सुद्धा एकदा टेप ठेवून मी ते कन्फर्म करून घेतलं की माप व्यवस्थित आहे की नाही आणि त्यानंतरच मागच्या भागाचं या ठिकाणी कटिंग करते. माझं कटिंग करणं चालू आहे तोपर्यंत तुम्ही जर अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट करून सुद्धा सांगा की इथपर्यंतचं कटिंग तुम्हाला समजलेलं आहे की नाही. मला माहिती आहे की तुमची एक कंप्लेंट असेल की तुम्ही मार्किंग केलेलं आम्हाला दिसलेलं नाही आहे आणि तरीसुद्धा माझ्या बोलण्यामधून जास्तीत जास्त सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि तुम्ही जर ते व्यवस्थित ऐकलं असेल तर अगदी अस्पष्ट दिसणारं मार्किंगसुद्धा तुम्हाला दिसलं असेल. आपली जी कट उंची आहे 19 इंच या ठिकाणी सुद्धा आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. ड्रेसची फिटिंग करत असताना एकदम परफेक्ट फिटिंग येण्यासाठी हे जे मार्किंग आहे ते आवश्यक असतं, त्यामुळे ते मार्किंग करायला अजिबात विसरायचं नाहीये. मागच्या आणि पुढच्या भागाचं आपण कटिंग केलंय, आता आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. या फॅब्रिकमधलं जे उरलेलं कापड आहे त्याची डबल घडी या ठिकाणी मी केलेली आहे. डबल कापड जे आहे ते आपल्याला अशा पद्धतीने दुमडून घ्यायचे, म्हणजे आता याची 4 पदरी घडी झाली आहे. माझ्या उजव्या हाताने कापडाची बंद बाजू आहे तर डाव्या बाजूने कापड ओपन आहे. बाहीची उंची आहे 5 इंच. खालच्या बाजूने पट्टी फोल्ड करण्यासाठी 1 इंच शिलाई मार्जिन लागेल तर वरच्या बाजूने अर्धा इंच शिलाई मार्जिन लागेल, म्हणून उंचीमध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन प्लस केलं. बाहीची रुंदी टाकत असताना छातीचं जे माप आहे त्यापेक्षा 1 इंच माप मी जास्त घेतलंय, म्हणजे 10 इंच. या ठिकाणी बाहीची जी उंची घेतली आपण 6.5 इंच, तसा टेप ठेवला. वरच्या बाजूने आपल्याला 2.5 इंचावरती या ठिकाणी मार्क करायचा आहे. बाहीची उंची जर 8 इंचापर्यंत असेल तर या ठिकाणी आपल्याला 2.5 इंचावर मार्क करायचा आहे आणि जर 8 पेक्षा जास्त उंचीची असेल तर या ठिकाणी 3 इंचावर मार्क करायचं आहे. लहान बाहीसाठी 2.5 इंचावर आणि लांब बाहीसाठी 3 इंचावर. आतल्या बाजूने 1.5 ते 2 इंच अंतर घेऊन या ठिकाणापासून आपल्याला आकार द्यायला सुरुवात करायची आहे. बाहीला जर आकार द्यायला तुम्हाला जर काही अडचण येत असेल तर बाहीला आकार देण्यासाठी काही टिप्स मी सांगितलेल्या आहे यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही ते व्हिडिओसुद्धा पाहू शकता. त्या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये बाहीचं कटिंग कसं करायचं ते पाहिलेलं आहे. दंडघेर आहे 6 इंच, त्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन प्लस केलं आणि दंडघेराचं माप टाकलं. त्यानंतर बाहीचं आपल्याला अशा पद्धतीने कटिंग करायचं आहे. खडूचं मार्किंग तुम्हाला व्यवस्थित दिसलं नसेल पण ज्या वेळेला ही बाही मी कट करेल त्यावेळेला बाहीचा जो शेप आहे तो अगदी व्यवस्थितपणे स्पष्टपणे तुम्हाला तो दिसेल.
मार्किंग करण्यासाठी वेगवेगळ्या रंगाचे चॉक या ठिकाणी मी वापरून बघितले, तरीसुद्धा हे जे मार्किंग आहे ते थोडंसं अस्पष्टच दिसतंय, पण कटिंग केल्यानंतर त्याचा जो शेप आहे तो तुम्हाला व्यवस्थित दिसतोय. बाहीचा जो सेंटर आहे त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे बाही जोडताना आपल्याला नंतर प्रॉब्लेम येत नाही. आता ही बाही ओपन करायची आहे आणि त्याचा जो पुढचा भाग आहे, म्हणजे आपण जो पुढचा आकार दिलेला आहे खालचा, तो सुद्धा कट करून घ्यायचा आहे. आतापर्यंत आपण जे कुर्तीचं कटिंग पाहिलेलं आहे, मागच्या भागाचं, पुढच्या भागाचं आणि बाहीचं, यामध्ये जर तुम्हाला काही गोष्टी कळत नसतील, यामध्ये जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. म्हणजे याचा जो नेक्स्ट व्हिडिओ आहे त्यामध्ये तुम्हाला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करेन. मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर पहिल्या दिवसामध्ये जे कमेंट येतात त्याची जी उत्तरं आहे ती मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करत असते. आता आपल्याला पॅन्टचं कटिंग करायचं आहे, त्यासाठी दुहेरी कापड घेऊन मी अशा पद्धतीने हे फोल्ड करून घेतलेलं आहे. त्याची फोल्ड केलेली बंद बाजू माझ्याकडे आहे तर ओपन बाजू त्या साईडने आहे. पॅन्टसाठी जे फॅब्रिक आलेलं होतं त्या पूर्ण कापडाची घडी या ठिकाणी मी केलेली आहे. आपल्या पॅन्टची जी टोटल उंची आहे ती आहे 39 इंच. पंजाबी ड्रेसची पॅन्ट जर आपण बघितली तर त्यामध्ये दोन पार्ट असतात. पॅन्टला वरच्या बाजूने एक पट्टा दिलेला असतो आणि त्यानंतर पट्ट्याच्या खालच्या बाजूला म्हणजे हा पट्टा आणि खाली या ठिकाणी अशा चुन्या दिलेल्या असतात. वरचा जो पट्टा आहे तो आपण सरळ कापडामध्ये काढू शकतो किंवा तुकडे जॉईन करून सुद्धा काढू शकतो, परंतु खालचा जो पार्ट आहे तो आपल्याला अखंड लागत असतो, म्हणून आपल्याला खालच्या भागाचं माप टाकायचं आहे. खालच्या भागाचं जे माप आहे ते काढण्यासाठी आपल्या पॅन्टची जी पूर्ण उंची आहे त्यामधून वरच्या पट्टीचं जे माप आहे ते वजा करायचं आहे. वरचा जो पट्टा आहे तो मी घेणार आहे 6 इंच. पूर्ण उंचीमधून 6 इंच वजा केल्यानंतर 33 इंच राहील. वरचा पट्टा 6 इंच आणि खालचा जो भाग आहे तो 33 इंच म्हणजे पूर्ण पॅन्ट होते. वरचा जो पट्टा आहे तो आपण खाली जो उरलेला कापड आहे त्यामध्ये काढूया आणि खालचा जो भाग आहे त्याचा आपण या ठिकाणी माप टाकूया. खालच्या भागाचा आपण जेव्हा माप टाकत असतो तेव्हा आपल्याला वरच्या बाजूने अर्धा इंच आणि खालच्या बाजूला बॉटम फोल्ड करण्यासाठी 2 इंच असं 2.5 इंच शिलाई मार्जिन लागत असतं. म्हणून आपण जेव्हा हे माप टाकतोय खालच्या भागासाठी त्यावेळेला 33 इंचामध्ये आपण 2.5 इंच प्लस करणार आहोत. 33 प्लस 2.5 इंच म्हणजे 35.5 इंच. तर याची जी उंची आहे याचं माप मी टाकते 35.5 इंच. इथे 1-2 ठिकाणी टेप ठेवून आपल्याला खालचं बॉटमचं माप टाकायचं आहे 35.5 इंचावर.
तुमच्या पॅन्टची जी उंची आहे त्याप्रमाणे तुम्ही हे जे माप आहे ते टाकायचं आहे. वरच्या बेल्टचं जे माप आहे ते पूर्ण उंचीमधून वजा करायचं आणि त्यानंतर खालच्या भागाचं माप जे आहे ते टाकायचं. आता हा जो खालचा बॉटम आहे या ठिकाणी मी 6 इंचावर मार्क करते. इथे तुम्हाला जर थोडं फिटिंगमध्ये पाहिजे असेल तर 5.5 इंचावर पण करू शकता आणि सैल पाहिजे असलं तर 6.5-7 इंचावर पण करू शकता. खाली 2 इंच आपण जास्त शिलाई मार्जिन ठेवलेलं आहे म्हणून वर मी 2 इंचावर मार्क केलं सरळ. आता या कापडाचा वरच्या बाजूने जो ओपन भाग आहे ना त्या साईडने आपल्याला या ठिकाणी 10 इंचावर मार्क करायचा आहे. वरची पट्टी 6 इंच आणि हा भाग 9 इंच, त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन प्लस होईल आणि टोटल 15 इंच होतंय, म्हणून या ठिकाणी 10 इंचावर मी मार्क केलं. तुमच्या पॅन्टची साईज कोणतीही असली तरी वरचा बेल्ट आणि हा भाग हे दोन्ही मिळून आपलं 15 इंच झालं पाहिजे शिवल्यानंतर. अशा पद्धतीने हे जे माप आहे ते मी टाकलंय. 10 इंचावर मी जे मार्क केलेलं आहे त्या ठिकाणापासून बॉटमपर्यंत अशा पद्धतीने मी तिरकस टेप ठेवला आणि या ठिकाणी आपल्याला मार्किंग करायचं आहे. खाली बॉटमकडच्या बाजूने 2 इंच कापड आपलं फोल्ड होणार आहे, त्यामुळे 2 इंच वरतीच मी या ठिकाणी मार्क करते आणि बॉटमपासून 2 इंच खाली आपण सरळच रेष मारलेली आहे. आपण जे मार्किंग केलेलं आहे ते आता मी कट करून घेते. संपूर्ण कापडाची घडी केल्यानंतर 4 पदरी जेवढी जास्त घडी होईल तेवढ्या वरच्या बाजूने त्याला चुण्या चांगल्या पडतात आणि पॅन्टला घेरसुद्धा मोठा होतो. याची कटिंग झाल्यानंतर वरच्या बाजूचा जो बेल्ट आहे त्याची आपल्याला कटिंग करायची आहे. या पॅन्टचा हा जो भाग आहे तो एका बाजूला जॉईंट आहे तो मी तसाच ठेवते आणि दुसऱ्या बाजूचा ओपन आहे तो व्यवस्थित सारखा कापून घेते. आता आपण वरच्या बेल्टचं कटिंग करूया. वरच्या बेल्टसाठी आपल्याला अखंड कपडा जरी मिळाला नाही तरीसुद्धा आपले जे तुकडे उरलेले आहे त्यामधून आपण तो बेल्ट तयार करू शकतो. पॅन्टचा हा जो भाग उरलेला आहे यामध्ये आपण तो पट्टा तयार करणार आहोत. कापडाचे हे 4 पदर आहेत, त्यामधले 2 पदर जे आहे ते मी पट्टा तयार करण्यासाठी वापरणार आहे. खालची जी बाजू आहे ती व्यवस्थित सारखी करून घेतली. आपला जो पट्टा आहे तो 6 इंचाचा शिवून पाहिजे आपल्याला. वरच्या बाजूला आपल्याला नाडा टाकायचा आहे, त्यासाठी आपल्याला 2 इंच शिलाई मार्जिन लागेल आणि खालच्या बाजूला शिवण्यामध्ये लागेल अर्धा इंच, म्हणून त्या 6 इंचामध्ये मी 2.5 इंच शिलाई मार्जिन प्लस करते, म्हणजे 6 प्लस 2.5 म्हणजे 8.5 इंचावरती ही पट्टी जी आहे ती मी कट करणार आहे. या पॅन्टला वरच्या बाजूने आपण नाडासुद्धा टाकू शकतो किंवा इलॅस्टिकसुद्धा टाकू शकतो. नाडा टाकला किंवा इलॅस्टिक टाकलं तरीसुद्धा आपल्याला 2 इंच शिलाई मार्जिन शिल्लक लागतं. पॅन्टचा जो घेर आहे तो आपल्याला घ्यायचा आहे 46 इंच. आपण जर या 46 इंचाचा निम्मे केला म्हणजे अशा पद्धतीने टेप फोल्ड केला तर हे जे अंतर आहे हे आहे 23 इंच.
म्हणजे आपण खालचा पट्टा तयार करण्यासाठी जे डबल कापड घेतलेलं आहे ते आपल्याला 23 इंचाचं हवं आहे. मी ही जी घडी घेतलेली आहे कापडाची, ही डबल कापडाची घडी आहे. आपल्याला ही 23 इंचाची हवी आहे, पण आपण ह्या पट्ट्या जोडत असताना त्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन सुद्धा लागणार आहे. त्यामुळे ही जी कापडाची घडी आहे ही आपल्याला 24 इंचाची घ्यायची आहे. आता कापडाचा अजून एक तुकडा मी घेतलेला आहे आणि 8.5 इंचावर या ठिकाणी मार्किंग करून घेते. संपूर्ण पट्ट्याची डबल घडी आपली 24 इंचाची होईल अशा पद्धतीने मी या ठिकाणी कापड घेतलेलं आहे. आता आपण याची डबल घडी केली आणि हे याला जोडलं तर हे जे अंतर आहे या पट्ट्याचं ते आपलं असलं पाहिजे 24 इंच. तुमच्या पॅन्टचा जो घेर आहे त्याप्रमाणे हे माप तुम्ही घ्यायचं आहे. तर पॅन्टचं आपण कटिंग करत असताना फक्त खालचा भाग आणि वरचा पट्टा एवढंच आपल्याला कटिंग करायचं असतं आणि कुर्तीचं कटिंग करताना मागचा भाग, पुढचा भाग आणि बाही असं आपण पूर्ण कटिंग केलेलं आहे. आज आपण याचं कटिंग कसं करायचं ते पाहिलंय. याचा जो पुढचा व्हिडिओ असेल त्यामध्ये आपण स्टिचिंग करणार आहोत. कुर्तीचं कटिंग करताना गळ्याचा जो शेप होता तो सुद्धा मी व्यवस्थित ठेवते, कारण तो आपल्याला नंतर लागणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.